श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार पाच या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन अमावास्या, मंगळवार, दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पाच. आजचा दिनविशेष म्हणजे आज लक्ष्मीपूजन आहे. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार पाच या भागाचं मी पठण करीत आहे. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक तेरा चार एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे पंच्याण्णव. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग पंचेचाळीस. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, येथे दर्शनाला येणाऱ्या सर्व भक्तांकडे माझे लक्ष असतेच. लक्ष म्हणजे केवळ प्रत्यक्ष पाहणे असा संकुचित अर्थ तुम्ही कोणीही घेऊ नका. माझ्या असे लक्षात आले आहे की येथे दर्शनाला येणारे काही भक्त त्यांच्या घरातून एकटेच येत असतात. त्यांना येथे येण्यासाठी घरातून कोणाचाही पाठिंबा नसतो, तर किंबहुना विरोधच असतो. खरे पाहता त्या बाबतीत सांगायचे झाले तर भक्ताला घरातून जे विरोध करीत असतील ते सर्व अज्ञानी व दुर्दैवीच समजावे. ज्या घरातून असे पुरुष भक्त एकटे येत असतील त्यांनी घरातील वातावरण तसे बदलण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. अर्थात त्यातही यश आले नाही तर निदान एकटे तरी स्वतःसाठी दर्शनाला येत राहावे. परंतु ज्या घरातून स्त्रिया एकट्याच दर्शनाला येत असतात व त्यांचे पती येथे नास्तिक असल्याने दर्शनाला येत नसतील तर त्या स्त्रियांनी तपश्चर्या करून म्हणजेच दैनंदिन भगवंताचे नामस्मरण, चिंतन, मनन करून स्वतःची पात्रता वाढवावी व पतीलाही तपश्चर्या करण्यास प्रवृत्त करावे. तसे केल्यावरच ती स्त्री पतिव्रता ठरते. स्त्रीने तपश्चर्या करून चिकाटीने पतीला दर्शनाला येथे घेऊन यावे, म्हणजे तो पती हळूहळू बदलत जाईल. दोघांनी देवाची तपश्चर्या केली तर दोघांचाही उद्धार होऊन जीवनाचे सार्थकच होत असते. जमेल तसे गुरूंचेही दर्शन दोघांनी एकत्रपणे येऊन घ्यावे. त्यामुळे घरातील वातावरण दुसऱ्यांना हेवा वाटावा असे बदलत जाते. शिवपार्वतीच्या काळातही असेच होते. देवी पार्वतीने ओम नमः शिवायचा जप अखंड करीत बसल्याने तिला वैराग्य प्राप्त झाले व त्यामुळे भगवान शिव हे हिमालयात तपश्चर्या करण्यासाठी निघून गेले होते.
मुळात स्त्रीला शक्तीचे रूप मानलेले असल्याने तिला प्रथम वैराग्य येऊन ती निवृत्तीकडे गेली की पुरुष या मार्गाकडे वळत असतात. स्त्रीला जोपर्यंत वैराग्य प्राप्त होत नाही तोपर्यंत हे स्त्रीमुळे म्हणजेच पत्नीमुळे संसारात व व्यवहारात गुरफटलेले असतात. जेव्हा ज्या स्त्रियांचे पती येथे दर्शनाला येत नाहीत त्यांनी आपली सेवा वाढवावी व गुरूंच्या कार्यात लवकरात लवकर सहभागी होता येईल यासाठी प्रयत्न करावा. असे त्या करीत राहिल्यावरच त्यांच्या नास्तिक पतीवर परिणाम होऊन तेही हळूहळू बदलत जातील. आपल्या या वैदिक धर्माचे वैशिष्ट्य म्हणजे या धर्मावर आजपर्यंत अनेक संकटे येऊन गेली आहेत, तरी तो पूर्वी होता तसाच आजही आहे. त्याच्या मागचे मुख्य कारण हा धर्म भगवंताने स्थापन केला आहे हे तर तुम्हाला ठाऊकच आहे. शिवाय ईश्वरी शक्तीने वेळोवेळी आवश्यकतेप्रमाणे चमत्कारही घडवून आणले आहेत. या चमत्कारांमुळेही धर्म टिकला आहे. सर्वसामान्याच्या श्रद्धेलाही अनुभूती लाभत गेली. त्यामुळे जर हा धर्म अधिकच वाढत गेला असे झाले नसते तर इतर काही धर्माप्रमाणे पंथाप्रमाणे बुडालाच असता. सध्याच्या काळात तुम्ही प्रत्येकाने धर्म आणि देश यांची सेवा केलीच पाहिजे. याचा अर्थ तुम्ही राजकारणात पडण्याची गरज आहे असा कोणीही काढू नका. तुम्ही उत्तम धर्माचरण केले की आपोआपच समाजसेवा घडू शकते हे आता तुम्हाला ठाऊक झालेच आहे. सध्याच्या काळात सर्वांनी सावध राहणे आवश्यकच झाले आहे. जो कोणी येथे पाप करेल त्याला या जन्मातच ते फेडायला लागत आहे व पुण्य मात्र काही केले तरच ते तुम्हाला पुढच्या जन्मी ते फळाला येत असते. हे चित्र आपल्याला आता समाजात तीर्थक्षेत्री सुद्धा पाहायला मिळतेच आहे. कलियुगाच्या प्रभावाने सुद्धा समाजातील वातावरण फार बदलून जाऊ लागलेले आहे. क्षत्रिय वर्ग व्यसनाधीन झालेला दिसत आहे, तर ब्राह्मण वर्ग सर्व आचार सोडून शहरात जाऊन नोकरीच्या मागे लागला आहे. बुद्धिजीवी वर्ग राजकारणापासून दूर गेला आहे. स्त्रिया नोकरीसाठी घराच्या बाहेर पडल्याने घराचे घरपण हरवून गेले आहे. पुरुषांचे वर्चस्व कमी होत चालले आहे. पूर्वीची कर्तबगार पुरुषांची परंपरा कुठेही आता दिसून येत नाही. सुखाच्या कल्पना बदलल्या असल्याने भलत्या सुखाचा हव्यास सर्वांना लागलेला दिसून येत आहे. मनाची शांतता बहुतेकांची नाहीशीच झालेली दिसते. मनाला शांतता नसेल तर आयुष्य कमी होते व मनाला समाधान असेल तर आयुष्य वर्धमान होते, हे सर्वांनी लक्षात ठेवले पाहिजे. खरं पाहिले तर धर्म सांभाळल्यावर मनुष्य सदन होतो, बुद्धिमान होतो व श्रेष्ठही होत असतो. तुम्ही जर कोणी धर्म सांभाळत असाल तर तुमच्यात हे गुण यायलाच पाहिजेत. ते जर येत नसतील तर तुम्ही स्वतःला तपासून पाहिले पाहिजे.
भगवंताने आपल्या वैदिक धर्माची स्थापना केलेली असल्याने त्याचे संरक्षण व संवर्धन करणे वेळोवेळी चालूच असते. धर्माला काही काळ जरी ग्लानी आली किंवा एखाद्या राजसत्तेने स्वतःचे महत्त्व वाढवण्यासाठी धर्माचे महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला तरी भगवंत अवतार नाहीतर उपअवतार घेऊन ताबडतोब या भूमीवर येत राहिलेले आढळून येते. कंदिलाची काजळी काढल्यावर कंदील दिवा जसा स्वच्छ होतो तसे धर्माचे बाबतीत अवतार निर्माण झाले की ते धर्माला आलेली ग्लानी काढून टाकल्यावर धर्म पुन्हा तेजाने पूर्ववत कार्यरत होत आहे.
आला.
भगवंताला धर्मसत्ताच मान्य आहे हे यावरून लक्षात येते व त्यामुळे आपला हा धर्म अनादी काळापासून सदैव जिवंत राहिलेला दिसून येत आहे. तसे पाहिले तर आपले सर्व धर्म ग्रंथ हे सुद्धा बुद्धी, ज्ञान व शक्ती देणारेच आहेत. त्यामुळे ते एक प्रकारे गुरूंचेच कार्य करीत असतात. तसे असले तरी तुम्ही त्यांना गुरु मानू नका व स्वतःही साधुसंत होण्याच्या मनात विचारही आणू नका. सुदैवाने तुम्हाला थोर गुरुचरणांपाशी त्या शक्तीने आणून सोडलेले आहे, तेव्हा त्यांच्या सेवेत राहा, त्यांच्या कार्यात सहभागी व्हा. गुरूंच्या कार्यात सहभागी होणे म्हणजे गुरुसेवेत रुजू होण्यासारखे असते. तुम्ही जसजसे ईश्वराचे, गुरूंचे सातत्याने चिंतन कराल तसतसे त्यांचे महत्त्व व योग्यता तुमच्या लक्षात येऊ शकेल. आजच्या काळात तुम्हाला या रूपाची योग्यता समजणे खूप आवश्यक आहे. काही माणसे अज्ञानाने दिवसभर गाडीभर कर्म करीत बसतात व खूप दमतात, परंतु त्यांना त्यातून काहीच प्राप्त होत नाही.
कर्म हे परमार्थात औपचारिक भाग आहे.
शाश्वत मूल्ये लक्षात कोणीच घेत नाहीत. गुरुमुखातून आलेला उपदेश ऐकावा, पहाटे उठून त्याचे चिंतन करावे, देवाचे नामस्मरण करीत राहावे व शुद्ध आचरण ठेवावे. तुमच्यासारख्यांनी इतके केले तरी तुमच्या मनातील वैचारिक गोंधळ व अंधार दूर निघून जाईल आणि प्रगती होण्यास सुरुवात होईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.